आज आपण बघणार आहोत केळफुलाची भाजी. त्यासाठी हे केळफूल घेतलं आहे, त्याची अशी एक एक पाकळी ही वेगळी काढायची आहे. त्यानंतर ही केळफुलातली फुलं आहेत, ह्याचाच पुढे केळीचा घड बनतो. तर ही सुरीने अशी एकत्र कापून घ्यायची आहेत आणि ह्याच्यात एक कडक दांडोरा असतो, तो काढण्यासाठी प्रथम ही वरून थोडीशी अशी हाताने चुरडून घेतली की ती चांगली मोकळी होतात आणि हा कडक एक दांडोरा दिसतोय ना, तो काढायचा असतो. ह्या ठिकाणी हा काळा आहे, कधी कधी तो फिकट रंगाचा पांढरट पण असतो. त्यानंतर ही एक पारदर्शक पाकळी असते त्याच्या तळाशी, तीही काढायची असते. पुन्हा बघा, हा कडकसा दांडोरा आहे, तो ओढून काढला की त्याच्या तळाशी असणारी ही पारदर्शक पाकळीसारखी ती काढून ओढून काढायची आहे आणि ती टाकून द्यायची आहे. ह्या दोन्ही गोष्टी भाजीत जर आल्या तर भाजी चिरायला पण कठीण जाते आणि चवीला पण चांगली लागत नाही, हे चावलंही जात नाही. त्यामुळे हा कडक दांडोरा आणि ही छोटीशी तळाशी असलेली पारदर्शक पाकळी काढून घ्यावी. प्रत्येक फूल जर वेगळं झालं तर त्याचाही अशाच पद्धतीने हा दांडोरा आणि तो पारदर्शक पाकळीचा भाग काढून घ्यावा आणि केळफुलाची ही मोठी लाल पाकळी उलगडून प्रत्येक आतलं फूल अशा पद्धतीने साफ करून घ्यावं. फुलं अशी साफ करून झाल्यावर ती सुरीने बारीक चिरून घ्यावीत आणि चिरल्याबरोबर लगेच ती पाण्यात टाकावीत, कारण नाहीतर ती एकदम काळी पडतात. कारण ह्या भाजीत खूप सारं आयर्न असतं, त्यामुळे भाजी कापल्या कापल्या काळी पडते. तसंच केळफूल नीट करण्याआधी हाताला आणि सुरीला जर तेल लावून घेतलं तर त्याच्या चिकाचे डाग हातावर पडत नाहीत. हे असं फुलं बारीक चिरून घेतली आहेत आणि चिरल्यावर लगेचच ती पाण्यात टाकायची आहेत. सर्व फुलं चिरून पाण्यात टाकल्यावर हा आतला कोवळा पांढरा गाभा उरतो. हा रंगाने पूर्ण पांढरा असतो, तोही बारीक चिरून पाण्यात टाकायचा आहे.
ही भाजी चिरून पाण्यात टाकल्यानंतर आदल्या रात्री फ्रीजमध्ये ठेवून द्यावी. दुसऱ्या दिवशी भाजी करण्यासाठी अर्धा कांदा बारीक चिरून घेतला आहे. जर कांदा लहान असेल तर अख्खा कांदा घ्या, नाहीतर अर्धा कांदा पुरेसा आहे. तसंच दोन चमचे चण्याची डाळ रात्री भिजत घालून ठेवली आहे. या भाजीत आयर्नबरोबरच भरपूर फायबर, खनिज अशी ही भाजी समृद्ध असते, त्यामुळे बायकांनी तर ही भाजी जरूर खावी. कांदा बारीक चिरून झाल्यानंतर चार ते पाच लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहेत. हे सर्व एका केळफुलासाठी पुरेसं आहे आणि एका केळफुलाची भाजी तीन ते चार माणसांना सहज पुरते. ही दोन चमचे चण्याची डाळ आहे, रात्री भिजवून ठेवली आहे. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा मोठा कांदा बारीक चिरून, असं साहित्य ह्या भाजीला लागणार आहे. ही आपली आदल्या रात्री चिरून घेतलेली पाण्यात ठेवलेली भाजी आहे. आता कढईत दोन ते तीन चमचे तेल चांगलं तापवून घ्यावं. तेल तापल्यावर त्याच्यात पाव चमचा मोहरी, मोहरी तडतडली की त्याच्यावर पाव चमचा हिंग टाकायचा आहे. म्हणजे आपली नेहमीची हिंग मोहरीची फोडणी द्यायची आहे. त्यानंतर त्याच्यात चिरलेला लसूण टाकायचा आहे. लसूण चांगला परतून लालसर रंगावर करून घ्यायचा आहे. लसूण चांगला परतला की त्याच्यावर आपल्याला टाकायचा आहे चिरलेला कांदा. कांदाही चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. या भाजीत तुम्ही चण्याच्या डाळीऐवजी काळे वाटाणेसुद्धा टाकू शकता. काळे वाटाणे पण आदल्या रात्री भिजत घालून दुसऱ्या दिवशी कुकरला उकडून घेऊन मग घालायचे आहेत. आता आपला कांदाही छान ब्राऊन रंगावर परतला गेला आहे. आता ह्यात पाण्यात भिजवलेली ही भाजी चांगली घट्ट पिळून अशी कांद्यावर घालायची आहे. पाणी चांगलं घट्ट पिळून काढावं. तुम्ही बघू शकता ह्या भाजीला किती चीक आहे आणि पाण्यात बुडलेली भाजी पांढऱ्या शुभ्र रंगाची आहे, परंतु हवेशी संपर्क आलेली भाजी मात्र काळी पडलेली आहे. अशा तऱ्हेने ही संपूर्ण भाजी परतलेल्या कांद्यावर घालावी.
भाजी व्यवस्थित परतून घ्यावी. त्यानंतर त्यात भिजवलेली चणा डाळ घालावी किंवा शिजवलेले काळे वाटाणे घालावे. पुन्हा एकदा भाजी सारखी करून घ्यावी. चवीपुरतं मीठ भाजीत घालावं. भाजी पुन्हा परतून घ्यावी. त्यानंतर पाव चमचा हळद आणि आवडीप्रमाणे एक ते दीड चमचा मसाला घालावा. इथे मी मालवणी मसाला वापरला आहे, पण तुम्ही कुठलाही मसाला वापरू शकता. मग ह्या भाजीवर झाकण ठेवून ही भाजी चांगली शिजू द्यावी. थोड्या वेळाने झाकण उघडून बघितलं असता ह्या भाजीला भरपूर पाणी सुटलेलं दिसतं. त्यामुळे ह्या भाजीत वेगळं पाणी घालू नये. हे पाणी पूर्ण आटेपर्यंत भाजी शिजवून घ्यावी. ही भाजी थोडीशी कडू पण असते. आता तुम्ही बघी बघू शकत असाल की पाणी आटलं आहे आणि चण्याची डाळ शिजली आहे की नाही हे चेक करावं. चण्याची डाळ चांगली शिजली, पाणी आटलं की भाजी झाली असं समजावं. यात वरून भरपूर खोबरं घालावं. ही भाजी कडू असल्यामुळे तुम्हाला जर आवडत असेल तर ह्याच्यात थोडासा गूळ घातला तरी चालतो. वरून कोथिंबीर घालावी आणि भाजी सारखी करून घ्यावी. पुन्हा एक मिनटं झाकण ठेवलंय आणि भाजी व्यवस्थित परतून घेतली आहे. आता आपली भाजी तयार आहे. गरमागरम केळफुलाची भाजी खायला तयार आहे. ही पौष्टिक भाजी नक्की करून खा आणि कशी झाली आहे ते पण सांगा. धन्यवाद.